तर आता बरोबर पहाटेचे चार वाजलेले आहेत आणि आम्ही सगळे उरकून बसलेलो आहोत. हॅलो, नमस्कार, मी सविता. savita's lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता बरोबर पहाटेचे चार वाजलेले आहेत आणि आम्ही सगळे उरकून बसलेलो आहोत. हे पहा, बॅग भरून ठेवली आहे, डबा घेतलाय आणि हे मंडळी तयार होऊन पास बसलेत. हे पहा, सगळे रेडी झालेत, परंतु गाडीवालाच याय नाही.
तर पहा आता इथे पहाटेचे पाच वाजले होते.
सावकाश
आम्ही सगळं तर काही तयार करून बसलो होतो चार वाजताच, परंतु पाच वाजता गाडी आली.
पॅक नाही केलेलं ना? आयुष नाही आला होय का?
त्यानंतर मग आम्ही सगळे निघालो. सगळं सामान नेऊन मुलांनी गाडीतच टाकलं.
आली आमची गाडी, निघालोय आम्ही.
तर गाडी दारात नाही आली, कारण इथं झालेलं आहे आमच्या रोडचं काम, त्याच्यामुळं गाडीवाला काही दारामध्ये आला नाही, रोडलाच उभा राहिला.
श्री स्वामी समर्थ.
त्याच्यामुळं मग आम्ही पायी पायीच गेलो आणि निघालो. तर पहा सुट्ट्या आहेत, सुट्ट्यांमुळे आम्ही निघालो फिरायला.
नाही पण येऊन येतच चालू.
आम्ही सगळेच आहोत, म्हणजे आमचे दोन कुटुंब आहेत आणि आम्ही एका गाडीमध्ये चाललेलो आहोत फिरायला.
तिला गाठण वरून
मस्त असं सकाळचं वातावरण.
आ
पुढे गेल्यानंतर लगेच गाडी थांबवली, पहिलं पेट्रोल भरून घेतलं. तर पहा आता पहाटे तीन वाजताच आम्ही रेडी होऊन बसलो होतो, परंतु गाडी चालली नाही, त्याच्यामुळे आता जरा उशीरच झालाय.
आ खायचं?
मग आम्ही आता निघालो बरोबर मोरगावच्या गणपतीला. सगळ्यात पहिला स्पॉट आमचा मोरगावचा गणपती. तर ते सकाळचं वातावरण खूप छान होतं, खूप मस्त वाटत होतं. थोडं थोडं उजेडायला लागले आता आणि आम्ही पोहोचलोय मोरगावच्या गणपती बाप्पाला.
चला, आम्ही आलोय मोरगावच्या गणपतीला. चला चला चला.
झालं आमचं गणपती बाप्पाचं दर्शन. हाय बाय कर ना.
आता प्रयत्न सुरू आहे. दोघी दोघी मिळून मिळून
हा दाबून धरा, मनातली इच्छा बोला.
डाव्या हातानं कंदर होऊ शकतो.
नीचे भूस्वानंदे.
सकाळ सकाळ अजिबात गर्दी नव्हती, त्याच्यामुळे दर्शन पण चांगलं झालं. मस्त असं गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. तिथं सगळं आतमध्ये काही शूट घेऊन देत नाही, त्याच्यामुळे मी काहीच नाही घेतलं.
चला झालंय आमचं दर्शन, आता आम्ही निघालो गाडीकडं. पन्नासला एक.
कोणी सांगितलं
तुझ्यासाठी आणणार.
कुणाला गिफ्ट द्यायला?
पुढे बघा.
तर पहा आता छान असं दर्शन झालं. तुम्हाला पण दर्शन देण्याचा थोडासा मी प्रयत्न केला. त्यानंतर मग निघालो.
R S S.
आणि आता चाललो जेजुरीकडे.
झाडू मार.
तीन हजार रुपये मागते.
तर पहा आता जेजुरीचं दर्शन झालं, तिथे खूप गर्दी होती, त्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं
थांबा थांबा, येते येते.
आणि तुम्हाला पण दर्शन देण्याचा प्रयत्न केला, कारण तिथं भरपूर गर्दी होती. गर्दी असल्यामुळे नंबर लागायला भरपूर उशीर होणार होता. आम्हाला पुढं पण जायचं होतं, त्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन केलं आणि आलो खाली.
आपल्याला काय झालं पण चढायच कंटाळा आला किती वेळात आम्ही खाली आलो.
त्यानंतर आम्हाला करायचा होता नाश्ता, त्याच्यामुळे आम्ही हॉटेल शोधत होतो. आम्हाला इथे हे हॉटेल मिळालं. त्यानंतर मग आम्ही इथे नाश्ता करण्यासाठी गेलो.
या नाश्ता करायला सगळेजण. नाश्ता करतोय आम्ही आता.
कधी?
दीदी
लवकर चाललं असं वाटत नाही का?
निकू छोटी
पण ठीक आहे ना, आपला रूट पण पटपट.
दीदी.
पहा आता इथं करतोय आम्ही नाश्ता. आता नाश्ता केल्यानंतर जायचंय पुढे. चला तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत मस्त राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.